वणी शहर हे एकीकडे यवतमाळ जिल्ह्यातील प्रसिद्ध विकासाचे केंद्र म्हणून मानले जायचे. तत्कालीन लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष व नगरसेवक जनतेच्या समस्याकडे लक्ष देत असल्यामुळे नागरिकांना कसलाही त्रास होत नव्हता. परंतु गेल्या पाच वर्षापासून मात्र नागरिकांच्या समस्याकडे नगर परिषद व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष झाल्यामुळे वणीकर जनतेला अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. निधीचे दुर्लक्ष झाल्यामुळे वणीकर जनतेला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. सध्या नगर परिषद मधील स्थानिक बॉडी बरखास्त झाल्यामुळे वणी शहरातील लोकांच्या प्रश्नाची धुरा वणीचे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्यावर येऊन पडली आहे. त्यामुळे आमदारांनी वणीतील नागरिकांच्या समस्या सोडून अश्रू पुसावेत अशी सर्वसामान्य जनतेची धारणा आहे. परंतु आमदार साहेबांचे मात्र वणी शहरातील जनतेकडे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. वणी शहरामध्ये अनेक भागात रस्ते आहेत, पण अनेक ठिकाणी रस्ते उखडलेले आहेत. जैन लेआउटमध्ये रहदारींचा सिमेंटचा मुख्य रस्ता झाला, पण दोन्ही बाजूला गट्टू टाकण्यात आले नाहीत. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला झुडपे वाढले आहेत. मुख्य रस्त्यावर ब्रेकर नसल्यामुळे अपघात होत आहे. ही बाब आमदारांकडे अनेकदा लोकांनी सांगितली, परंतु आमदार साहेबांनी जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. जैन लेआउटमध्ये पिण्याचे पाणी चार पाच दिवसांनी येते, ते सुद्धा रात्री बेरात्री उठून भरावे लागते. महत्वाचा मोठा वार्ड असून इथे पिण्याच्या पाण्याची वॉटर एटीएम लावण्यात आलेली नाही, त्यामुळे तेथील जनता खूप नाराज आहे.
सबसे पहले यहाँ पर की जो जिम्मेदारी है, हाँ, ये तो आमदार साहब की पहले जिम्मेदारी है, क्योंकि यहाँ पर जब इलेक्शन के टाइम पर वोटिंग लेने के लिए आ जाते, हाँ, बाद में फिर यहाँ पर क्या चल रहा है उनको कोई लेना देना नहीं है। फिर बाद में दूसरी जिम्मेदारी आती है यहाँ पर नगर परिषद। सी ओ अगर नगर परिषद में अधिकारियों को बोलेगा कि यहाँ पर इतना दुर्लक्ष्य क्यों हो रहा है, तो ये फिर यहाँ पर पूरे काम होंगे ना। यहाँ पर पूरा ठप काम है, क्योंकि ये रोड पूरा चलने वाला रोड है डेली का। अब आप देख ही रहे हैं यहाँ पर कितने गाड़ियाँ आ रही है, कितने स्कूल बसेस आ रहे हैं, कितने ऑटो रिक्शा है यहाँ पर जा रहे हैं स्कूल के विद्यार्थी को लेकर। अब यहाँ पर आप देख रहे हो कुछ पैदल चलने वाले भी विद्यार्थी है, अब देख ही रहे हैं आप यहाँ पर। तो यहाँ पर तो पूरा दुर्लक्ष्य नगर परिषद का है, आमदार साहब का है, वार्ड मेंबर का है, हर किसी का यहाँ पर दुर्लक्ष्य है।
maharashtra T V twenty four साठी बाळासाहेब खैरेची रिपोर्ट.
राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द केली आहे. यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं आहे.